किडे असलेले वाटाणे अंगणवाडीमधील नसल्याचा दावा. शालेय पोषण आहारात किडे निघाल्याचं प्रकरण. जवळा बाजार येथील जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडी क्रमांक 4 मधील लहान बालकांच्या पोषण आहारात किडे आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर यातील सत्य काय आहे हे पण जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. ज्या बालकाच्या आहारात वाटाण्यात किडे निघाले त्यानंतर सदरील पालकांनी रुग्णालयात धाव घेतली. यामध्ये सर्वप्रथम वैद्यकीय अधिकारी काय म्हणाले ते पाहूयात.
बाजारचे होते आणि अंगणवाडी क्रमांक 4 मधले होते लाभार्थी. एक दीड चार 3 ते 4 वर्षाचा मुलगा होता.
काय ट्रीटमेंट दिली तुम्ही?
त्याला ट्रीटमेंट म्हणजे अँटीएमेटिक दिलं उलटीसाठी. उलटे होते बाबा म्हणून आले होते माझ्याकडे. आणि एक महिला त्याची आई होती मुलाची.
काय दाखवलं होतं त्यांनी?
ते वटाणे वगैरे दाखवले मोबाईलच्या फोटोमध्ये.
अच्छा.
मोबाईलमध्ये फोटो काढून आणले होते वाटाण्याचे. मग ते वाटाण्यामध्ये थोडेफार किडे दाखवत होते. त्यांना काळजी घ्यायला सांगितलं. आणि ऑब्झर्वेशन.
उल्लेख दिसतो त्याच्यात.
हां,
फूड पॉयझनचा काहीतरी.
हां, चिठ्ठीमध्ये फूड पॉयझन म्हणजे त्या किड्याचंच आहे थोडंफार. किड्याचं, हां, उलटी झाले ते आता बाहेरची वस्तू अनावश्यक गेल्यानंतर होत आहे ना ते.
फूड पॉयझन म्हणजे किड्यामुळे झाला असेल.
हां, किड्यामुळे वगैरे थोडं. त्यांना
कुठून आणले होते म्हणलं तो वाटाणे?
वाटाणे अंगणवाडीतून, अंगणवाडी क्रमांक 4.
अच्छा.
असं त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवले.
तुम्ही ट्रीटमेंट केली?
हां, ट्रीटमेंट दिली.
प्रकृती कशी आहे?
हां, प्रकृती ते चांगलीच होती त्यावेळेस, ती पुन्हा पण चांगली.
बालकांच्या आरोग्याबाबत एकात्मिक बालविकास विभाग कसा अन्नभिन्न आहे यावरून आरोप होत असताना या शिजवलेल्या आहारामधील वाटाणे हे आमच्या अंगणवाडीतील नसल्याचा दावा एकात्मिक बालविकास अधिकारी यांनी केला.
ती चौकशी केली आहाराची, तर त्यामध्ये मला असं आढळून आलं की अंगणवाडीतला जो नमुना आम्ही ठेवायला सांगतो त्या नमुना आणि जो आहार आहे ज्यांनी जे फोटो पाठवले किडे निघाल्याचा यामध्ये तफावत दिसून आली. तो आहार आणि या आहारामध्ये तफावत दिसून आली. आणि आमच्या अंगणवाडीतच आम्ही मुलांना आहार देतो, बाहेर देत नाही. आणि अंगणवाडीमध्ये किडे निघालेले नाही. जे फोटो प्राप्त झालेले आहे ते घरातील फोटो आहे. ज्या व्यक्तींनी जे हे केलेले आहे त्यांच्या घरातील ते फोटो आहे. त्याच्यामुळं आणि जो कच्चा माल आहे अंगणवाडीमध्ये आलेला त्याला पण कुठल्याच प्रकारचे किडे लागलेले नाही आहे. त्याच्यामुळे असा म्हणजे किडे लागलेला आहार काही शिजवला गेलेला नाही आहे असे मला तपासणीमध्ये दरम्यान आढळून आले.
यानंतरची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीनं?
कारवाईचा प्रस्ताव सादर करणार आहात का?
आता आम्ही काल पण चौकशी केली, आज पण एक बातमी लागल्यामुळे की अंगणवाडीचा आहार वगैरे अफरातफर झाली अशी बातमी प्रसिद्ध झाली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही परत तपासणी करत आलेलो आहोत आणि आम्ही अंगणवाडीच्या पूर्ण रेकॉर्ड आणि रेकॉर्डनुसार त्यांचा आहार आहे का याची आम्ही तपासणी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला रेकॉर्डनुसार त्यांच्या अंगणवाडीमध्ये आहार आहे असे तपासणीमध्ये आणि ते दिसून आलेले आहे. आणि या अनुषंगानं आम्ही सगळ्या सेविका मदतनीस यांना सूचना केलेली आहे की अंगणवाडीमधील आहार व्यवस्थित शिजवावा, वेळेवर शिजवावा आणि त्याने कामकाज वेळेवर करावं, अशी आम्ही आणि त्यांना अशा सूचना दिलेल्या आहे.
एवढ्यावरच विषय थांबला नाही, तर त्या ज्यांनी कालचा शालेय पोषण आहारातील वाटाणा शिजवला होता त्यांनी सुद्धा हे वाटाणे आमचे नसल्याचा दावा करत माफीनामा सुद्धा केला.
पण किडा आमच्या वाटाण्यात तर किडा नव्हता. त्या म्हणल्या तुम्ही तरी म्हणलं नाही तरी मी निघाला नाही तरी माफी मागते म्हणलं तुम्हाला मी, तुम्ही म्हणायला म्हणलं तसं तर
हां हां. हं, हं, हं.
माफी मागते म्हणलं, दुमार मी असा अशी शिजणार नाही म्हणलं, चांगलं करेन म्हणलं दुसऱ्या वेळेस मी.
हं, हं. काल कोणी केलं वाटतं मग ते तसं किडे?
काल मीच केलता ना खाऊ, मात्र किडे फिडे आमच्या खाऊमध्ये काय नव्हते. पाण्यावाल्याने नेला आणि खाऊ खाल्ला ग्रामपंचायतवाल्याने, किडे नव्हते.
हां हां. ते किडे आले कुठून काय वाटतं तुम्हाला?
आता आमच्या तर वाटाण्यात नव्हते बघा साहेब.
हां हां. म्हणजे ते घरी असतील का इथले असतील, कुठले असतील वाटतं?
पण आता ते तरी मला काय माहिती, पण आमच्या वाटाण्यात नव्हते. पालकाच्या आईला बोलिलं होतं ना मी, त्यानं म्हणले नाही म्हणले खाल्ला लेकराने म्हणले खाऊ आमच्या.
हां हां. खाला म्हणले.
हो, पालकाच्या आईला दोघीला बोलिलं होतं.
ज्या पालकांच्या मुलाने वाटाणा खाल्ला त्यांचे पालक अजूनही तो वाटाणा अंगणवाडीतील असल्याचा आरोप करत असताना आता हे वाटाणे त्यांनी तपासणीसाठी पाठवावेत आणि मला न्याय द्यावा अशी मागणी केली.
माझा मुलगा शाळेमध्ये गेला होता, ते 12:30 शाळेतून 12:30 वाजता आला. जेव्हा दोन डब्यामध्ये वटाणे आणले होते तर माझ्या पत्नीनं त्यानं खाल्ल्या. जेव्हा उलट्या व्हायल्या तेव्हा आम्ही वटाणे फोडून बघितले तर वटाण्यामध्ये किडे आणि आळ्या निघाल्या.
काय नंतर डॉक्टरांना दाखवलं होतं का?
हां, आम्ही डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरनं सांगितलं त्याच्या पोटामध्ये इन्फेक्शन झालं, किडे गेले मध्ये पोटामध्ये. आणि डॉक्टरचे रिपोर्टसुद्धा आहेत माझ्यापाशी. आणि दवाखान्यात पत्नीला आणि मुलाला घेऊन गेलो होतो मी, दोघायला पण उलट्या होऊ लागल्या.
त्यांचा आरोप आहे की ते वटाणे आमच्या इथले नाहीत म्हणून.
2-3 पालकं आहेत, त्यालासुद्धा माहीत आहे त्याच्या वटाण्यामध्ये आळ्या निघाल्या होत्या. वाटल्यास त्याला पण किडे दोन्ही पण निघले होते. त्याच्या बी तुम्ही पालकाला विचारू शकता व माझ्या आणखीन घरी बी ठेवलेले आहेत, त्याची बी तपासणी तुम्ही करू शकता. मी ते ते वटाणे आहेत का ते अन्न व भेसळ अधिकाऱ्याला पाठवणार आहे तपासायला. आणि जे वटाणे दिले होते ते त्याने दिलेले आहेत. आणि अधिकाऱ्यांना बी तपासलं ते की त्याचे वटाणे ते म्हणायत आमचे वटाणे नाहीत, पण माझ्या घरी काय शेती नाही काही नाही, माझ्या घरून वटाणे कुठून आले? मग माझ्या मुलाला बी तुम्ही विचारू शकता, या 2-4 लहान लेकरं आहेत त्याला विचारू शकता की वटाणे हे शाळेतूनच आणले होते.
लहान बालकांचं कुपोषण कमी करण्यासाठी या बालकांना अन्न शिजवून खाऊ घालण्याचं उद्दिष्ट अंगणवाडी सेविकांचं असताना हा खाऊ घरी नेला कसा? त्यानंतर या आहारामध्ये किडे निघाल्यानंतर आमच्या येथील हा वाटाणा नसल्याचा दावा एकात्मिक बाल विकास विभागाने केला. मात्र ज्या मुलानं हा पोषण आहारातील शिजवलेला वाटाणा खाल्ल्यानंतर एकाच बालकाच्या डब्यात किडे निघाले कसे? त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रिपोर्ट फूड पॉयझन झाल्याचा रिपोर्ट दिल्यानंतर इतर रुग्ण गेले असतील तरी कुठे, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. खरंच हा शिजवलेला शालेय पोषण आहारातील वाटाणा अंगणवाडीतील आहे काय? असेल तर खरंच कारवाई होणार का? हाच मोठा प्रश्न आहे. या सर्व बाबींचा उलगडा मात्र सदरील तक्रारदारानं आणि एकात्मिक बालविकास विभागानं हा शालेय पोषण आहारातील वाटाणा तपासणीसाठी पाठवल्यानंतरच होणार, हे मात्र नक्कीच. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.